नमस्कार, मी गजानन धुळधुळे आणि आपण पाहत आहात तरुण मराठवाडा न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. हिंगोली जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सेनगाव तालुक्यातील घोरदडी येथील शेतकरी धोंडीराम भगवान घोगरे, वय पस्तीस, हे शेतातून घरी येत असताना अचानक तोल जाऊन ओढ्याच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच सेनगाव पोलीस स्टेशनचे पथक आणि तहसीलचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून शेतकऱ्याचा शोध घेतला जात आहे. मात्र अद्याप त्यांचा शोध लागलेला नाही. त्यामुळे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाला एनडीआरएफ पाचारण करण्यात आले आहे. सेनगाव तालुक्यात मुसळधार पाऊस होत असल्यामुळे नद्या आणि ओढ्यांना मोठा पूर आला आहे. याच दरम्यान घोरदडी येथील शेतकरी धोंडीराम भगवान घोगरे हे शेतात गेले असता ओढ्याच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली. माहिती मिळताच सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, बीट जमादार पाचपुते आणि अंभोरे यांच्यासह होमगार्ड कर्मचारी तसेच महसूल आणि तहसीलचे पथक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पाहणी केली असता वाहून गेलेल्या शेतकऱ्याचा शोध न लागल्यामुळे नांदेड येथून एनडीआरएफच्या एनडीआरएफ टीमला बोलावण्यात आले आहे. सेनगाव पोलीस स्टेशनकडून तपास सुरू आहे. घोरदडी येथील ओढा येलदरी धरणाला जोडलेला असल्यामुळे नांदेड येथून एनडीआरएफच्या टीमला बोलावण्यात आले आहे. अद्यापही शेतकऱ्याचा शोध न लागल्यामुळे शोधमोहीम वेगाने सुरू आहे. एनडीआरएफ, महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून शेतकऱ्याला शोधण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत.